नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्या जन्मवर्षाच्या शेवटच्या अंकात एक रहस्य दडलेले आहे, जे तुमच्या आयुष्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाला पूर्णपणे बदलू शकते. होय, सनातन धर्माच्या गूढ शास्त्रांमध्ये याचा उल्लेख सापडतो, ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. आज तुम्ही त्या साध्या अंकाविषयी काहीतरी असे जाणून घेणार आहात ज्याच्यामध्ये एक अलौकिक शक्ती दडलेली आहे. कल्पना करा, हा साधा अंक तुमच्या नशिबावर, तुमच्या आध्यात्मिक प्रवासावर आणि अगदी तुमच्या वैयक्तिक उद्दिष्टांवरही प्रभाव टाकू शकतो. हे ऐकून थोडे विचित्र वाटत आहे ना? तयार व्हा, कारण आम्ही जे उघड करणार आहोत ते कदाचित तेच आहे जे तुम्हाला जाणून घ्यायचे होते. आणि नाही, हा कोणताही साधा सिद्धांत नाही, तर तो हजारो वर्षांपासून ऋषीमुनींनी दिलेल्या ज्ञानावर आधारित आहे. जर तुम्ही त्यापैकी असाल जे मानतात की या जगात काहीही योगायोगाने घडत नाही, तर या व्हिडिओतील एकही क्षण चुकवणे तुम्हाला महागात पडू शकते, कारण तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे यातच असू शकतात, अगदी तुमच्या डोळ्यासमोर असलेल्या पण अदृश्य असलेल्या स्वरूपात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही लवकरच याचा शोध घेणार आहात. या रोमांचक प्रवासात पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही असा कोणताही कंटेंट चुकवू नये जो तुमच्या जीवनात परिवर्तन घडवू शकतो. तसेच खाली कमेंटमध्ये हा मंत्र लिहा, ओम अय्य ह्री क्ली समृद्धी बुद्धीं नमः, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकाल. सनातन धर्माच्या गूढ ग्रंथांमध्ये संख्यांना महत्त्व दिले गेले आहे. अंक हे केवळ गणितीय चिन्हे नसून ते विशिष्ट ऊर्जांचे वाहक असतात आणि त्यांचा परिणाम जीवनावर होतो. उदाहरणार्थ, ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्रात म्हणजेच न्यूमेरॉलॉजीमध्ये हे स्पष्ट केले आहे की प्रत्येक अंक विशिष्ट कंपन, व्हायब्रेशन निर्माण करतो, जो व्यक्तीच्या स्वभावावर, नशिबावर आणि त्याला भेटणाऱ्या संधींवर किंवा आव्हानांवर परिणाम करतो. शास्त्रांनुसार काही विशिष्ट अंक हे आध्यात्मिक ऊर्जेचे स्रोत मानले गेले आहे, जे व्यक्तीच्या जीवनातील गूढ दारे उघडू शकतात.
ही अशी विचारसरणी आहे जिथे साध्या संख्यांमध्येही गहनता आणि जटिलता असते. या दृष्टिकोनानुसार प्रत्येक अंकाला एक विशिष्ट ऊर्जा असते जी व्यक्तीच्या जीवनाच्या प्रवाहावर परिणाम करू शकते. विशेषतः तुमच्या जन्मवर्षाचा शेवटचा अंक हा तुमच्या संपूर्ण जीवनासाठी एक ऊर्जामित्र असतो आणि तुमच्या काही अनुभवांमागील कारण समजून घेण्याची संधी देतो. सनातन धर्म शतकानुशतके हे सांगत आला आहे की आपण आपल्या आजूबाजूला वाहणाऱ्या ऊर्जेशी जाणीवपूर्वक जोडलेले राहिले पाहिजे आणि त्याचा एक भाग म्हणजे आपल्या जीवनावर परिणाम करणाऱ्या संख्यांची भूमिका समजून घेणे. तुमच्या जन्मवर्षाच्या शेवटच्या अंकाचा अर्थ जाणून तुम्ही तुमच्या मार्गावर असलेल्या शक्तींना ओळखू शकता आणि त्याचा योग्य प्रकारे उपयोग कसा करायचा हे समजू शकता. याचा अर्थ असा नाही की आपण पूर्णपणे संख्यांच्या हातात बांधलेले आहोत, परंतु त्या समजून घेऊन आपण आपल्या अस्तित्वाशी सुसंगत निर्णय घेऊ शकतो. अंकांचे महत्त्व समजून घेणे केवळ आध्यात्मिक जिज्ञासेपोटी नसते, तर ते आत्मज्ञानाचा एक व्यावहारिक मार्ग देखील आहे. शेवटच्या अंकाचा अर्थ. अंतिम अंक शून्य. शून्य, शून्यता आणि ब्रह्मांडाशी जोडलेले असण्याची क्षमता. याचा अर्थ असा आहे की अशा लोकांकडे नेहमीच नव्याने सुरुवात करण्याची, स्वतःला नव्याने घडवण्याची आणि दैवी ऊर्जेशी संलग्न राहण्याची शक्ती असते. वित्तीय दृष्टिकोनातून पाहिले तर कधी कधी कठीण काळ येऊ शकतो, पण हे लोक पुन्हा उभं राहण्याची अद्भुत क्षमता ठेवतात. नवीन वर्ष, नवीन संपत्ती, नवीन योजना आणि गुंतवणुकीच्या नवीन पद्धतींसह पुढे जाण्याची संधी देते. कधी कधी असं वाटू शकतं की हे लोक सतत एका चक्रात फिरत आहे, पण जर संयम आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवला तर ही ऊर्जा त्यांना दीर्घकाळात नवीन संपत्ती आणि यशाकडे घेऊन जाऊ शकते. शून्य हे सनातन धर्मात अनंत शक्यता आणि संपूर्णता दर्शवते. हा असा चक्र आहे जो स्वतःला पूर्ण करताना प्रारंभ आणि अंत दोन्हींचे संकेत देतो. ज्यांचा जन्मवर्ष शून्यवर संपतो ते सहसा परिवर्तन आणि नवसर्जनाच्या संकल्पनेशी जोडलेले असतात. त्यांना जीवनात अनेक वेळा जुनं सोडून नवीन स्वीकारण्याची वेळ येते. शून्याशी जोडलेली ऊर्जा त्यांना कठीण परिस्थितीतही शांतता आणि स्पष्टता शोधण्यास मदत करते. हे लोक समस्यांकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्यास सक्षम असतात. जिथे इतरांना अडचण वाटते तिथे हे संधी शोधतात.
पण सतत नव्याने सुरुवात करावी लागणे, त्यांना कधी कधी असं वाटू शकतं की ते एका चक्रात अडकले आहेत. या ऊर्जेशी सुसंवाद साधण्यासाठी संयम आणि जीवनाच्या प्रवाहावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. समजून घ्या की प्रत्येक अंत प्रत्यक्षात एका नवीन सुरुवातीचा भाग असतो. अंतिम अंक एक. या लोकांकडे मोठ्या आर्थिक संधी असतात, कारण त्यांच्यात नेतृत्वगुण आणि नवीन प्रकल्प सुरू करण्याची क्षमता असते. हे स्वतःच्या जिद्दी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर व्यवसाय सुरू करू शकतात किंवा मोठ्या पदांवर नेतृत्व करू शकतात. ते धोका पत्करण्यास घाबरत नाहीत, त्यामुळे मोठ्या नफ्याच्या संधी मिळवू शकतात. पण त्यांना हे समजून घ्यावे लागेल की इतरांच्या सल्ल्याला महत्त्व देणे देखील फायद्याचे ठरू शकते. अति आत्मनिर्भरता कधी कधी अडथळा ठरू शकते. सनातन धर्मात एक हे व्यक्तिमत्व आणि नेतृत्वाचे प्रतीक मानले जाते. हे नवीन योजना आत्मविश्वासाने सुरू करण्याची क्षमता दर्शवते. ज्यांचा जन्मवर्ष एक वर संपतो ते स्वतःचा मार्ग स्वतः बनवण्याची इच्छा बाळगतात आणि आपल्या क्षेत्रात अग्रणी होण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांना नवीन संधी आणि आव्हाने स्वीकारायला आवडतात. हे लोक जन्मजात नेतृत्व करण्यास आणि इतरांना प्रेरित करण्यास सक्षम असतात. त्यांच्यात अडथळे पार करण्याचे साहस असते आणि मोठ्या यशाची महत्त्वाकांक्षा असते. पण कधी कधी त्यांचा अति आत्मनिर्भर स्वभाव त्यांच्या नातेसंबंधांवर आणि गटांतील समन्वयावर परिणाम करू शकतो. त्यामुळे त्यांना स्वतःच्या आत्मविश्वास आणि संघटनेतील सहकार्य यामध्ये योग्य तो समतोल राखणे शिकणे आवश्यक आहे. अंतिम अंक दोन. हे लोक सहकार्याने काम करण्यास आणि इतरांच्या गरजा समजून घेण्यात कुशल असतात. ही गुणवत्ता आर्थिक क्षेत्रात, भागीदारीमध्ये आणि संघटनात्मक कामांमध्ये मोठे यश मिळवून देते. हे उत्तम मध्यस्थ, निगोशिएटर असतात, जे व्यवसाय किंवा मोठ्या करारांमध्ये समतोल साधू शकतात. त्यांची संवेदनशीलता त्यांना योग्य गुंतवणूक किंवा व्यवहार निवडण्यात मदत करू शकते. पण त्यांना आपल्या गरजा आणि स्वार्थ यांना दुर्लक्षित करू नये याचीही काळजी घ्यावी लागेल. ते नेहमी संतुलन साधण्याच्या प्रयत्नात असतात, पण कधी कधी त्यांना स्वतःसाठी ठाम भूमिका घ्यावी लागते. कधी कधी थोडा पुढाकार आणि आत्मविश्वासही आवश्यक असतो. सनातन धर्मात दोन हे द्वैत आणि समतोलाचे प्रतीक मानले जाते. हे जगातील विरुद्ध तत्वांमधील संतुलन दर्शवते.
ज्यांचा जन्मवर्ष दोन वर संपतो ते सहसा आपल्या जीवनात शांती आणि सौहार्द शोधत असतात. हे लोक इतरांच्या भावना सहज समजू शकतात आणि नातेसंबंधांना विशेष महत्त्व देतात. हे बहुतेक वेळा मध्यस्थ किंवा समेट साधणारे म्हणून भूमिका बजावतात आणि जिथे कुठे जातात तिथे सहयोगाचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडे कोणत्याही परिस्थितीचे दोन्ही पैलू समजून योग्य तोडगा काढण्याची नैसर्गिक क्षमता असते. परंतु सत समतोल साधण्याच्या प्रयत्नात ते संघर्ष टाळण्यासाठी स्वतःच्या गरजा मागे टाकू शकतात. त्यांना शिकणे गरजेचे आहे की इतरांशी समरसता राखताना स्वतःच्या इच्छा आणि विचार स्पष्टपणे मांडणेही तितकेच महत्त्वाचे आहे. अंतिम अंक तीन. या लोकांची सर्जनशीलता त्यांना आर्थिक क्षेत्रात नवीन कल्पना आणि नाविन्यपूर्ण प्रकल्प आणण्यास सक्षम बनवते. ते जाहिरात, मार्केटिंग, कला, मनोरंजन किंवा माध्यम, मीडिया क्षेत्रात उत्तम यश मिळवू शकतात. त्यांचा उत्साह लोकांना प्रेरित करतो आणि प्रकल्पांना एक नवा आयाम देतो. म्हणूनच व्यवहार निश्चित करण्यात, ग्राहकांना आकर्षित करण्यात किंवा गुंतवणूकदारांचे लक्ष वेधण्यात ते निपुण असतात. पण या सर्जनशील ऊर्जेमुळे कधीकधी एकाग्रतेचा अभाव किंवा अर्धवट सोडलेले प्रकल्प ही समस्या होऊ शकते. त्यामुळे आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापनावरही लक्ष देणे आवश्यक आहे. सनातन धर्मात तीन हे सर्जनशीलता आणि वैयक्तिक अभिव्यक्तीचे प्रतीक मानले जाते. हे शरीर, मन आणि आत्म्याच्या एकतेचा संकेत देते. ज्यांचा जन्मवर्ष तीन वर संपतो ते सहसा अपार उत्साही आणि सर्जनशील ऊर्जा असलेले असतात. त्यांना कला, संभाषण आणि अभिव्यक्तीशी विशेष जोडलेले वाटते. हे लोक सहसा मनमिळाऊ असतात आणि त्यांच्या आनंदी आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे इतरांनाही प्रेरित करतात. पण ही स्वातंत्र्यपूर्ण ऊर्जा कधी कधी अस्थिरतेला आणि अर्धवट सोडलेल्या प्रकल्पांना कारणीभूत ठरू शकते. त्यांना आपल्या सर्जनशील क्षमतेला योग्य दिशेने वळवणे आणि सुरू केलेले कार्य पूर्ण करण्यासाठी शिस्त अंगीकारणे शिकावे लागेल. अंतिम अंक चार. या लोकांची शिस्तबद्ध विचारसरणी आणि काटेकोर स्वभाव त्यांना आर्थिक यश मिळवण्यासाठी अत्यंत सक्षम बनवतो. लांब काळासाठी गुंतवणूक, संपत्ती खरेदी, स्थिर व्यवसाय इत्यादींमध्ये ते स्थिरता आणि मजबूत पाया तयार करू शकतात. त्यांचा दृष्टिकोन दीर्घकालीन असतो, ज्यामुळे कोणतीही आर्थिक योजना यशस्वीरित्या पुढे नेऊ शकतात.
पण गरजेपेक्षा जास्त कडकपणा किंवा बदलांना विरोध करणे कधीकधी त्यांना बाजारातील बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यापासून रोखू शकते. म्हणूनच थोडेसे लवचिक राहणे त्यांच्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. सनातन धर्मात चार हे संरचना आणि शिस्तीचे प्रतीक मानले जाते. ज्यांचा जन्मवर्ष चार वर संपतो ते सहसा व्यावहारिक, संघटित आणि ठोस पाया तयार करण्याची प्रवृत्ती असलेले असतात. मग तो पाया भौतिक, भावनिक किंवा आध्यात्मिक असो. योजनाबद्ध मेहनत आणि जबाबदारीची जाणीव हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा मुख्य भाग असतो. हे लोक दीर्घकालीन आव्हानांचा सामना सातत्याने प्रयत्न आणि शिस्तबद्धतेने करतात. तथापि ही स्थिरता कधी कधी कठोरता किंवा बदलांना टाळण्याची सवय निर्माण करू शकते. त्यांनी शिकायला हवे की सुरक्षिततेबरोबरच नवीन परिस्थितींशी जुळवून घेण्यासाठी लवचिकताही आवश्यक आहे, जेणेकरून जीवनात संतुलन राहील. अंतिम अंक पाच. हे लोक नाविन्य स्वीकारण्यास कधीही घाबरत नाही, त्यामुळे स्टार्टअप्स किंवा नव्या विकसित होत असलेल्या क्षेत्रांमध्ये आपले नशीब आजमावण्यासाठी योग्य असतात. व्यवसायात नवे ट्रेंड स्वीकारणे किंवा शेअर बाजारात हाय रिस्क हाय रिटर्न पर्यायांचा कल ठेवणे यासाठी ते ओळखले जातात. हा कल मोठे फायदे देऊ शकतो, पण त्याचबरोबर कधी कधी स्थिरतेचा अभाव किंवा जोखीम कमी लेखण्याची वृत्ती घातक ठरू शकते. त्यांना आर्थिक स्थिरतेसाठी एका विशिष्ट क्षेत्रावर अधिक ऊर्जा केंद्रित करायला शिकावे लागेल. सनातन धर्मात पाच हे स्वातंत्र्य आणि रोमांचाचे प्रतीक मानले जाते. हे परिवर्तन, गती आणि नवीन अनुभव शोधण्याचे द्योतक आहे. ज्यांचा जन्मवर्ष पाच वर संपतो ते मुक्त आणि जिज्ञासू वृत्तीचे असतात. हे लोक नेहमी शिकण्यास आणि विकसित होण्यास उत्सुक असतात आणि स्वतःच्या अटींवर जीवन जगण्याला प्राधान्य देतात. नवीन आव्हानांना सामोरे जात असताना अनोख्या उपाययोजना शोधण्यात ते कुशल असतात. पण सतत बदलाच्या इच्छेमुळे कधी कधी एका दिशेने स्थिर राहणे त्यांना कठीण जाते. त्यांनी आपल्या अनोख्या कल्पनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी व्यावहारिकता आणि काही प्रमाणात स्थिरता स्वीकारली पाहिजे. अंतिम अंक सहा.
या लोकांचा सेवाभावी दृष्टिकोन त्यांना सामाजिक उपक्रम, एन जी ओ किंवा कोणत्याही परोपकारी कार्यात यशस्वी करू शकतो. आर्थिक दृष्टिकोनातून पाहता ते ग्राहकांशी किंवा सहकाऱ्यांशी उत्तम संबंध प्रस्थापित करण्यात पारंगत असतात, ज्यामुळे व्यवसाय किंवा सेवा क्षेत्रात मोठे यश मिळू शकते. इतरांच्या हितासाठी केलेले कार्य त्यांच्यासाठी नवे संधी आणि प्रसिद्धी घेऊन येऊ शकते. परंतु त्यांनी स्वतःच्या गरजा दुर्लक्षित करू नयेत. अशा लोक अनेकदा इतरांना मदत करण्यात इतके रमून जाता येते की स्वतःच्या आर्थिक उद्दिष्टांकडे दुर्लक्ष होते. त्यांनी लक्षात ठेवले पाहिजे की इतरांना मदत करत असताना स्वतःची आर्थिक सुरक्षितताही तितकीच महत्त्वाची आहे. सनातन धर्मात सहा हे प्रेम, करुणा आणि सेवाभावाचे प्रतीक मानले जाते. हे संबंधांमध्ये संतुलन निर्माण करणारे मानले जाते, मग ते कुटुंब असो, मैत्री असो किंवा समाज. ज्यांचा जन्मवर्ष सहा वर संपतो ते स्वाभाविकरित्या काळजी घेणारे असतात. त्यांना इतरांच्या गरजा पूर्ण करण्याची तीव्र इच्छा असते. अशा व्यक्ती त्यांच्या सभोवताल प्रेम आणि शांतीचे वातावरण तयार करण्यात कुशल असतात. त्यांची सौम्यता आणि उदारता त्यांना मित्रपरिवार आणि कुटुंबियांमध्ये एक विशेष स्थान मिळवून देते. पण कधी कधी इतरांचा विचार करता करता ते स्वतःला विसरतात. त्यांनी शिकायला हवे की दुसऱ्यांना मदत करत असताना स्वतःकडेही पुरेसे लक्ष देणे आणि स्वतःची काळजी घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांची गंभीर विचारसरणी आणि दूरदृष्टी त्यांना आर्थिक बाबतीत सखोल संशोधन व नियोजन करण्यास मदत करू शकते. त्यांना शॉर्टकट आवडत नाहीत, ते दीर्घकालीन गुंतवणूक आणि विचारसरणीवर विश्वास ठेवतात, जसे की रिअल इस्टेट, सोन्यातील गुंतवणूक किंवा सुव्यवस्थित आर्थिक रणनीती. त्यांची रुची कधीकधी आध्यात्मिक किंवा वैचारिक व्यवसायांमध्येही असू शकते, जसे की काउन्सलिंग, हीलिंग, योग किंवा प्रशिक्षण, जे त्यांना समाधान तसेच आर्थिक यश देऊ शकते. परंतु यामुळे ते कधीकधी भौतिक जगाशी थोडे तुटलेले वाटू शकतात, म्हणूनच त्यांचे लक्ष वास्तवाशी जोडून ठेवणे आणि व्यावहारिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करणे आवश्यक आहे. अंतिम अंक सात. आध्यात्मिक तत्त्वज्ञानात सात हे आध्यात्मिकता आणि अंतर्दृष्टीचे प्रतीक आहे. हे अंतर्गत ज्ञानाच्या शोधाचे प्रतिनिधित्व करते. ज्यांचा जन्मवर्ष सात वर संपतो ते सहसा तत्त्वज्ञानी, आध्यात्मिक किंवा गूढ गोष्टींमध्ये रस घेणारे असतात. अशा लोकांना जीवनाचे गूढ शोधणे आणि त्याचा सखोल अभ्यास करणे आवडते.
त्यांची अंतर्दृष्टी त्यांना बाहेरून दिसणाऱ्या गोष्टींपलीकडे पाहण्यास मदत करते. या खोल विचारसरणीमुळे ते गंभीर विषयांवर शांत आणि स्पष्ट दृष्टिकोन ठेवू शकतात. पण ही गहनता कधी कधी त्यांना एकाकी करू शकते आणि सामान्य समाजापासून वेगळे ठेवू शकते. त्यांनी अध्यात्म आणि व्यावहारिक जबाबदाऱ्यांमध्ये योग्य संतुलन साधायला हवे, जेणेकरून ते पूर्णपणे समाजापासून तुटून जाणार नाही. अंतिम अंक आठ. आठची ऊर्जा लोकांना आर्थिक बाबतीत अत्यंत सक्षम बनवते. त्यांना करिअरमध्ये मोठ्या पदांवर पोहोचण्याची, व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवण्याची किंवा भक्कम गुंतवणूक पोर्टफोलिओ उभारण्याची नैसर्गिक आवड आणि योग्यता असते. त्यांची संघटित आणि कुशल कार्यशैली मोठे प्रोजेक्ट्स यशस्वीपणे पूर्ण करण्यात मदत करते. पण जेव्हा सत्ता आणि संपत्तीच्या मागे लागणे अतिशय तीव्र होते, तेव्हा त्यांचे आध्यात्मिक आणि भावनिक जीवन दुर्लक्षित राहू शकते. त्यांनी लक्षात ठेवले पाहिजे की त्यांची यशस्वीता त्यांच्या मूलभूत मूल्यांशी संलग्न असेल, तेव्हाच त्यांना खरी संतृप्ती मिळेल. आध्यात्मिक तत्त्वज्ञानात आठ हे शक्ती, समृद्धी आणि भौतिक उपलब्धीचे प्रतीक मानले जाते. हे भौतिक आणि आध्यात्मिक जग यांच्यातील संतुलन दर्शवते. संपत्ती आणि यशाची निर्मिती करण्याचा अंक म्हणून आठ ओळखला जातो. ज्यांचा जन्मवर्ष आठ वर संपतो, ते महत्वाकांक्षी, दृढनिश्चयी आणि त्यांच्या ध्येयांवर केंद्रित असतात. असे लोक सहसा नेतृत्व आणि संपत्तीच्या क्षेत्रात यशस्वी होतात आणि आपल्या योजनांना प्रत्यक्षात साकार करण्याची अफाट क्षमता ठेवतात. परंतु या सत्ताकेंद्रित विचारसरणीमुळे कधी कधी ते केवळ भौतिक संपत्तीवरच भर देऊ शकतात, ज्यामुळे त्यांचे आध्यात्मिक किंवा भावनिक जीवन दुर्लक्षित राहते. त्यांनी मोठ्या यशासोबत स्वतःच्या आतल्या मूल्यांनाही जपायला हवे, तेव्हाच त्यांना खऱ्या अर्थाने परिपूर्णता लाभेल. अंतिम अंक नऊ. अशा लोकांचा स्वभाव अत्यंत परोपकारी असतो, त्यामुळे ते एन जी ओ, सामाजिक क्षेत्र, समुपदेशन किंवा परोपकारी उपक्रमांमध्ये उत्तम कामगिरी करू शकतात. हे लोक सहसा प्रेरणादायी वक्ते, आध्यात्मिक गुरु किंवा सल्लागार म्हणून कार्य करू शकतात, जिथे त्यांची करुणा आणि अनुभव इतरांना प्रेरणा देतील. पण अतिशय त्यागी वृत्तीमुळे त्यांच्या स्वतःच्या आर्थिक स्थैर्यावर परिणाम होऊ शकतो. त्यांनी इतरांना मदत करताना स्वतःच्या आर्थिक उद्दिष्टांकडेही लक्ष द्यायला हवे, जेणेकरून त्यांची परोपकारी वृत्ती दीर्घकाळ टिकेल. आध्यात्मिक तत्त्वज्ञानात नऊ हे पूर्णत्व, ज्ञान आणि सर्वसमावेशक करुणेचे प्रतीक आहे.
हा एका चक्राचा शेवट आणि विकासाच्या नवीन टप्प्यात प्रवेश करण्याचा संकेत आहे. ज्यांचा जन्मवर्ष नऊ वर संपतो ते सहसा आदर्शवादी असतात आणि मानवतेच्या कल्याणासाठी कार्य करण्याचा त्यांचा दृढ निश्चय असतो. इतरांना मदत करणे आणि मोठ्या उद्दिष्टांसाठी समर्पित होणे हे त्यांच्या जीवनाचे ध्येय असते. हे लोक समजूतदार आणि करुणाशील असतात. अशा लोकांना असे समजले जाऊ शकते की त्यांच्या आत खोल बोध असतो. ते इतरांच्या समस्या सहजपणे समजून घेतात आणि त्यांच्या मदतीसाठी तत्पर असतात. पण कधी कधी ही करुणा त्यांना अतित्याग किंवा स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष करण्यास भाग पाडू शकते. त्यांनी शिकायला हवे की स्वतःलाही महत्त्व देणे गरजेचे आहे, जेणेकरून ते इतरांना दीर्घकाळ मदत करू शकतील. आपल्या जन्मवर्षाच्या अंतिम अंकाचा प्रभाव ओळखा. आता तुम्ही जन्मवर्षाच्या अंतिम अंकाचा अर्थ समजून घेतला आहे, तर विचार करा की हे ज्ञान तुमच्या वैयक्तिक जीवनावर कसे लागू होते. प्रत्येक अंक एक विशिष्ट ऊर्जा घेऊन येतो, जी तुमच्या स्वभावावर, निर्णयांवर आणि समस्यांशी कसे सामना करता यावर प्रभाव टाकते. ज्या परिस्थितीत तुम्ही वारंवार अडकता किंवा ज्या पद्धतीने तुम्ही यश किंवा अडचणींना तोंड देता, त्यामागे तुमच्या अंकाची भूमिका असू शकते. ही समज म्हणजे एक संधी आहे स्वतःचे आत्मपरीक्षण करण्याची. धारणा की तुमचा अंक नेतृत्व किंवा आध्यात्मिकतेकडे झुकतो. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात या गुणांचा वापर करत आहात का? किंवा तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाच्या या ऊर्जेला अधिक योग्य दिशेने नेण्याची गरज आहे का? ही जाणीव स्पष्टता आणि दिशादर्शन देते, ज्यामुळे तुम्ही तुमची खरी ओळख समजून अधिक चांगले निर्णय घेऊ शकता. जन्मवर्षाच्या अंतिम अंकाशी सुसंगत राहण्यासाठी संतुलन कसे साधावे? आता तुम्हाला माहिती आहे की तुमचा अंक तुमच्या जीवनावर कसा प्रभाव टाकतो, तर पाहूया की या ऊर्जेचे संतुलन कसे राखावे आणि त्याच्या सकारात्मक पैलूंना कसे बळकटी द्यावी. आध्यात्मिक तत्त्वज्ञानानुसार ध्यान, मनःशांती, कल्पनाशक्ती आणि विशिष्ट मंत्रांचे जप करून तुम्ही तुमच्या क्षमतांना जागृत करू शकता. अशा क्रियाकलापांमुळे तुमच्या अंकाशी संबंधित चांगले गुण अधिक मजबूत होतात आणि तुम्ही ज्या अडचणींचा सामना करता त्या सुलभ होतात.
उदाहरणार्थ, जर तुमचा अंक स्थिरतेवर भर देत असेल तर तुम्ही असे ध्यान प्रक्रिया अवलंबू शकता जी तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलन देईल. जर तुमचा अंक सृजनात्मक ऊर्जेशी जोडलेला असेल तर मोकळेपणा आणि विचारांचा सहज प्रवाह प्रोत्साहित करणारे मंत्र जपणे उपयुक्त ठरू शकते. प्रत्येक अंकाची स्वतःची एक विशिष्ट लहरी असते. त्याच्याशी जुळणारे मंत्र उच्चारण केल्यास ते तुम्हाला तुमच्या खऱ्या ध्येयाशी जोडण्यास मदत करू शकते आणि तुमच्या इच्छांना साकार करण्याची क्षमता वाढवते. अशा आध्यात्मिक सरावांना तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवा, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंकाच्या ऊर्जेशी सुसंगत राहाल आणि तुमच्या खरी क्षमता गाठू शकाल. फक्त काही मिनिटांचे ध्यान किंवा मंत्र जपसुद्धा तुमच्या निर्णयांमध्ये मोठा बदल घडवू शकतो. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.